आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखणी शास्त्र न्यूज मध्ये आपण सर्वांचे स्वागत. शेगाव येथे परिवर्तन आघाडीचा मेळावा. देशातील व राज्यातील शेतकरी, शेतमजूर व कामगारांना आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरावे लागत आहे. स्वर्गीय शरद जोशी यांच्या विचाराने राज्यात आज विविध शेतकरी संघटना काम करत आहेत. शरद जोशी यांचे काम, त्यांचे विचार व त्यांची भूमिकेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यातील विविध शेतकरी संघटना एका झेंड्याखाली काम करणार आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी आज 24 ऑगस्ट 2024 रोजी शेगाव येथे झालेल्या परिवर्तन आघाडीच्या मेळाव्यात हे सर्व सांगितले. परिवर्तन आघाडीकडून राज्यातील शेतकरी, शेतमजूर व कामगार यांच्या प्रश्नाबाबत एकत्रित येऊन लढा उभारण्याचा निर्णय झाला असून शासन व प्रशासन राज्यामध्ये कायद्याच्या नावाखाली अनेक काळे धंदे सुरू आहेत. शेतकरी, कामगार, विद्यार्थी, शेतमजुरांचे प्रश्न चिंताजनक होत आहे व दिवसेंदिवस वाढ होत आहे. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार वामनराव चटप असून महाराष्ट्र राज्य समितीचे अध्यक्ष माननीय आमदार शंकर अण्णा धोंडगे, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बहाड, विदर्भ पक्षाचे अध्यक्ष जयकुमार चौधरी, ज्येष्ठ नेते गजानन अहमदाबादकर, विदर्भ प्रमुख प्रशांत डिक्कर इत्यादी कार्यकर्त्यांची उपस्थिती प्रामुख्याने होती. बघत रहा लेखणी शास्त्र न्यूज, शेगाव प्रतिनिधी यांच्यासोबत. जय हिंद.